नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेवीस जुलै सकाळचे पावणे दहा वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिल्या तर कमदाबाद क्षेत्र मध्य प्रदेशच्या पूर्व भागांमध्ये आहे आणि याचा जो पश्चिम आणि दक्षिणेकडील भाग आहे या ठिकाणी चांगल्या पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा याच भागातून अशा प्रकारे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला अजूनही सक्रिय आहे आणि शिअर झोन जो आहे महाराष्ट्राच्यापासून उत्तरेकडे मध्य प्रदेशकडे सरकलेला आहे. एकूणच जो काय अरबी समुद्रातून बाष्प येत आहे त्यामुळे घाटमाथ्यामध्ये मग आज नाशिकच्या घाटमाथ्यामध्ये सुद्धा गेल्या चोवीस तासात चांगला पाऊस झालेला आहे. म्हणजे उत्तरेपासून ते दक्षिणेकडे संपूर्ण घाट विभागामध्ये पावसाचे ढग पोहोचत आहेत आणि पावसाचा जोर हा टिकून आहे. दुसरीकडे कोल्हापूरमध्ये पंचगंगेने इशारा पातळी ओलांडली आहे आणि पावसाचा जोर आत्ता कमी झाला असला तरी रात्री चांगला पाऊस झालेला आहे आणि पुन्हा एकदा थोडाफार जर पाऊस झाला तर धोका पातळीकडे हा जो काही पंचगंगेची पाणी पातळी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. सोबत कोयनेतून विसर्ग करण्यात आलेला आहे, मात्र कोयनेचा जो विसर्ग आहे तो खूप कमी आहे. मात्र राधानगरी धरणसुद्धा आता लवकर भरत आले, त्यामुळे स्वयंचलित दरवाजा केव्हाही उघडू शकतो, त्यामुळे सतर्क राहा. बाकी सध्याची सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर ठाणे, पालघर, मुंबई, रायगडच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. इतर ठिकाणी जर पाहिलं तर ना नाश नागपूरचे उत्तरेकडील भाग, अमरावतीच्या अति उत्तरेकडील भाग, भंडाऱ्याच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग आहेत. गडचिरोलीच्या अति दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. तसेच कोल्हापूरमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलके पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. राज्यात बऱ्यापैकी ढगाळलेलं वातावरण आहे आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासांमध्ये नाशिक घाट, नगरच्या घाटाकडील भाग, पुणे घाटाकडील भाग, सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूर घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरच्या घाटाच्या आसपासचे भाग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याचे किनारपट्टीचे जे भाग आहेत या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये अतिउत्तरेकडील भाग असेल, नागपूरच्या या ठिकाणी मध्यम ते मुसळधार प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. नंदुरबार, धुळेचेही पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर पुणे, सातारा, सांगलीचे पश् मध्यापासून पश्चिमेकडील भाग असेल मध्यम ते जोरदार मान्सून सरी राहतील. घाटाकडे तर मुसळधार पाऊस आहेच, पण त्याच्या थोडंसं पूर्वेकडे राहील तसं पाऊस हलका हलका मध्यम आणि जर अजून पुढे गेला तर हलका असाच पाऊस पाहायला मिळेल.
नंदुरबार नंतर इकडे धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग असतील, बुलढाणा, अकोला, जालन्याच्या अति उत्तरेकडील भाग, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा राहिलेला जो काही भाग असतील, नागपूर, अमरावतीचे काही भाग आहेत, या पट्ट्यामध्ये मध्यम कुठेतरी मध्यम पावसाची शक्यता जाणवेल. असं नाही की सार्वत्रिक होईल, पण कुठेतरी मध्यम पाऊस राहील. तर नाशिक, नगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, बीड या ठिकाणी कुठेतरी हलका तर कुठेतरी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या तरी या मध्यवर्ती भागांमध्ये दिसत नाही. बदल झाला काय अपडेट असेल तर सायंकाळी सुद्धा कळवण्यात येईल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.